लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था अंतर्गत यावर्षीचा प्रवरा सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या समवेत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
एक गाव एक गणपती अंतर्गत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देताना सहकारातून समृद्धीकडे, शिक्षणातून विकासाकडे या उक्तीप्रमाणे प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, संस्थेच्या कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी लेझिम, ढोलताशा, लाठीकाठी, पावली खेळत पर्यावरणाचा विचार मनाशी बाळगून पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचे स्वागत केले.
बापा मेरा साथ जो तूने दिया.
हजारो विद्यार्थ्यांच्या सहभागातून संपन्न झालेला हा सोहळा सहकार्यातून समृद्धीची वाटचाल दाखवून देतो. बोला गणपती बाप्पा मोरया.
जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.